मी धन्यवाद करतो जे माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, सबस्क्राईब करतात, त्यांना धन्यवाद. मी लाईव्ह याच्यासाठी आलेलो आहे आज की चॅनलवरती मी रोज व्हिडिओ टाकतो. तुम्ही जे आत्तापर्यंत प्रेम दिलेलं आहे ते कायम असंच राहो हे मी अपेक्षा धरतो. मी व्हिडिओ टाकतो रोज, पण व्ह्यूज वाढतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर मला एवढंच सांगायचं होतं की जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत नसतील तर मला कमेंटमध्ये सांगू शकता की अजून मी काय व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतो. तुमच्या सल्ल्यानुसार मी तसं करण्याचा प्रयत्न करेन. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला साथ द्या, एवढंच मी सांगतोय. असंच प्रेम कायम राहू द्या आणि व्हिडिओ बघत चला, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे. आणि काळजी घेत जावा. तुम्हा सर्वांसाठी तुमची सर्वांची गरज आहे. हॅप्पी राहत जावा. धन्यवाद.